Do you want to see? हे बघा, या साईडने इकडून असा रोड आहे, या साईडने असा इकडून असा आपल्याला खाली जावं लागेल, इथून उतरून जावं लागेल. आणि हा धबधबा इथून जो पडतो तो तिथून खालून खूप सुरेख दिसतो. तर हा खिरणीचा डोंगर याचं नाव आहे आणि खूप ट्रेकिंगसाठी वगैरेचे ज्यांना आवड आहे ट्रेकिंगची त्यांच्यासाठी हा बेस्ट डोंगर, जे बिगनर आहेत त्यांच्यासाठी आपण म्हणू शकतो. तर माझं म्हणणं आहे की ज्यांना ज्यांना ट्रेकिंगची आवड आहे त्यांनी नक्कीच या डोंगरावरती यावं व ट्रेक करावं. बस द्यावं लागत नाही.
कसा अनुभव होता इथून उतरण्याचा?
तर मित्रांनो, आपण इथून खाली उतरलो आहोत. हे दिसायला जरी सोपं वाटत असेल तरी खूप चित्तथरारक असा अनुभव होता. माझ्या अंगावरचा घाम सांगू शकतो.
आता अजून आम्हाला इथून या मार्गाने पुढे जायचे, तर आपण प्रवास कंटिन्यू करूया.
मित्रांनो, फायनली या याला आपण कपारी म्हणू शकतो. कपारीतून आपण इथपर्यंत पोहोचलोय. तुम्ही म्हणत असाल की हा बिना बुटाचा आणि अशी चप्पल घालून का आला, पण ॲक्च्युली माहिती नव्हतं की ट्रेक अशा प्रकारचा असेल. या सर्व गोष्टी अनपेक्षित आहेत ज्यातून आम्ही चाललो आहोत मार्ग काढत. लक्षात ठेवा, खिरणीचा डोंगर. Okay, done.